प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव तुषार अरुण थोरात, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा pune. 2018-2020 या वार्षिक कालावधीमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेड राजगुरुनगर या संस्थेतून painter general या ट्रेडचं 2 वर्षाचं परिपूर्ण असं प्रशिक्षण पूर्ण करून टाटा मोटर्स सारख्या नामांकित कंपनीत ट्रेनिंग डिव्हिजन पेंट लॅबमध्ये एक वर्ष अप्रेंटिसशिप पूर्ण केली. Engineering research centre Tata Motors, जिथं नवीन गाड्यांचं मॉडेल अपडेट केलं जातं, त्या ठिकाणच्या पेंट शॉपमध्ये 6 महिने काम केलं. असा पेंटिंग या क्षेत्रामध्ये 1.5 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव घेऊन मर्सडीज बेन्झ सारख्या नामांकित कंपनीत पेंट ॲप्लिकेशन क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये सध्या मी कार्यरत आहे. खरं तर painter general हा ट्रेड निवडल्यानंतर हा ट्रेड केवळ वॉल पेंटिंग विषयी मर्यादित असेल अशी माझ्या मनाची समजूत होत होती, परंतु ज्या वेळेस या ट्रेडचं प्रशिक्षण आणि ट्रेनिंग चालू झाल्यानंतर या ट्रेडची व्याप्ती खूप मोठ्या प्रमाणात असल्याचं मला हळूहळू कळू लागलं. खरं तर आपण एक विचार केला तर कोणतीही वस्तू ही कलर शिवाय अपरिपूर्णच आहे. ऑटोमोबाईल औद्योगिक क्षेत्राचा जर आपण विचार केला तर ऑटोमोबाईल, ऑटोमॅटिव्ह वाहन निर्मिती, जहाज, विमान, व्यापारी वाहन निर्मिती, रेल्वे खाते, एसटी महामंडळ खातं अशा अनेक खाजगी आणि सरकारी कंपन्यांमध्ये पेंटर या ट्रेडला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. औद्योगिक इंडस्ट्रीयल क्षेत्रामध्ये छोटछोट्या शॉपमध्ये गाड्यांचे पार्ट, छोटछोटे जॉब, अनेक प्रकारच्या वस्तू यांच्या पेंटिंगसाठी स्किल पेंटरला आज रोजी MIDC मध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मी औद्योगिक प्रशिक्षण संस्था खेड राजगुरुनगर या संस्थेत painter general या ट्रेडचं प्रशिक्षण घेत असताना अनेक आजी माजी विद्यार्थी, माझ्या सोबतचे प्रशिक्षणार्थी आज रोजी Tata Motors, Mercedes Benz, VW, Mahindra, Force Motor, Mazagon Dock अशा अनेक वाहन निर्मिती करणाऱ्या कंपन्यांमध्ये चांगल्या हुद्द्यावर स्किल पेंटर म्हणून आज रोजी कार्यरत आहे. जरी painter general हा ट्रेड निवडून आपल्याला चांगल्या प्रकारची नोकरी आणि आपलं करिअर होऊ शकतं का? तर मी माझं स्वतःचं मत सांगतो की 100% हा ट्रेड निवडून आपलं करिअर आणि चांगल्या प्रकारची नोकरी आपल्याला या ट्रेडमधून मिळू शकतो. तरी 10वी 12वी झाल्यानंतर ITI साठी जर कोणी विद्यार्थी इच्छुक असेल तर त्यांनी painter general हा ट्रेड निवडून आपलं करिअर या ट्रेडच्या माध्यमातून करू शकता. धन्यवाद.